आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर या सर्व्हिस सेंटरमध्ये फोमवॉश डिझेल वॉश इंटेरियर क्लिनिंग रबिंग पॉलिश हेडलाइट रेस्टोरेज रबर कोटिंग ग्लास ट्रीटमेंट अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चितळी रोड विठ्ठल लॉन शेजारी राहता संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस योग्र्या सद्गुरु गंगागिरी महाराजांच्या कृपेने सद्गुरु नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने गंगागिरी महाराजांचा एकशे अखंड विराम सप्ताह हो। सुंदर पार पडलेला आहे आणि लाखो लोक त्या ठिकाणी सहभागी झाले आणि एक या सप्ताहाच्या माध्यमातून एक जनजागृती चांगल्या प्रकारे झाली आणि आपण जागृत नेहमी असलं पाहिजे दुसरी महत्वाची गोष्ट काही घटना ज्या घडतात आणि त्याच्या प्रतिक्रिया समाजामध्ये उमटतात तर अशा वेळेला आणि आपलं मत व्यक्त करताना कुठल्या अनुषित प्रकार आपल्याकडून घडणार नाही कोणाचं मन आपल्याकडून दुखवलं जाणार नाही कारण आपली संस्कृती आहे कोणाही जीवाचा नगळो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाची भगवंताची पूजा हीच आहे की कोणालाही आपण दुःख देऊ नये फक्त एक असतं की आपल्यावर अन्याय होत असेल तर तो आपण सहन करू नये हे शास्त्र सांगतो पण दुसरं अन्याय देखील करू नये दुसरी महत्वाची गोष्ट आपलं मत आपण व्यक्त करीत असताना आणि पूर्ण अहिंसेचं पालन करावं आणि त्यामुळं कोणाला दुःख होणार नाही दुसरी महत्वाची गोष्ट त्यामध्ये आणि अराजकता निर्माण होणार नाही याची सर्वांनी आपण काळजी घेतली पाहिजे आणि त्यानुसार आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था एकमेव एकरचा भव्य प्रकल्प आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी प्लॉटची वैशिष्ट्ये नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक केबल स्ट्रीट लाईट स्वतंत्र ड्रेनेज लाईन गार्डन नयनरम्य परिसर प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर सर्व सुखसुईन युक्त शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप पासून अगदी जवळ भविष्यातील राहता शहर इकडेच असणार आजच बुकिंग साठी संपर्क करा श्री संजय जाधव शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव श्री अमोल डेंगळे शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेड चिली समोर राहता जिल्हा अहमदनगर चला तर मग वाट कसली बघताय आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क